आणि महाराष्ट्रांच्या पोलिसांची प्रतिमा मलिन करणारी आहे. हे पोलिसांचं काम आहे का? तर पोलीस नाही, ह्याच्यामध्ये राजकीय हस्तक्षेप होतोय, त्याच्यामुळे प्रतिमा मलिन होण्याचं पोलिसांवर पाळी येते. दुसरी गोष्ट आज मला स्पष्टपणाने सांगायचं आहे की ह्या खुनानंतर जो काही जातीचं लेबल प्रत्येकाला लावण्याचं काम सुरू आहे त्याच्यातनं महाराष्ट्राची हानी होते. म्हणजे कोणी मराठा म्हणून बाहेर येत आहे, कोणी वंजारी म्हणून बाहेर येत आहे. हा माणुसकीचा लढा होता आणि एका मृत्यू पडलेल्या प्रामाणिक माणसासाठी सगळे लढत होते. तो कुठल्या जातीचा होता म्हणून हे आम्ही तरी लढत नव्हतो. आणि समोर खून करणारा होता, खंडणीखोर होता, म्हणून त्याच्यावर विरुद्ध आम्ही बोलत होतो, त्याची जात आम्ही बघत नव्हतो. जे कोणी जातीचं लेबल लावून संतोष देशमुखची लढाई लढतायत ते महाराष्ट्राचं नुकसान करतायत असं माझं स्पष्ट मत आहे. कारण नसताना ह्याला जातीचा रंग लावून आपण गुन्हेगारांच्या भोवती सहानुभूतीचं वलय तयार होईल हेच करतोय. आणि मला वाटतं की ह्याच्यात काही जणांनी जिल्हा परिषद डोळ्यासमोर ठेवली आहे की परत एकदा मराठा कन्सॉलिडेशन, परत एकदा OBC consolidation, त्यांचं एकत्रीकरण आणि मार्ग. प्रत्येक ठिकाणी राजकारण न बघता कधीतरी सामाजिक दृष्ट्या बघितलं पाहिजे. दहशतीचं वातावरणात जे काही परळी आणि परिसर त्यांचा जो श्वास कोंडला गेला आहे त्यांना मोकळा श्वास घेण्यासाठी म्हणून आपण बाहेर पडलो. आपला पर्सनल अजेंडा रेटून मला वाटतं ह्या संतोष देशमुख खून प्रकरणात ज्या फोकसने, ज्या हेतूने आपण बाहेर पडलो त्या हेतूपासून आपण दूर जातो आहोत असं माझं मत आहे. मला कोणावरही बोलायचं नाही. जास्त आणता का म्हणजे जास्त नाही, आणायलाच नको होती. त्याच्यामुळे संतोष देशमुख, सोमनाथ सूर्यवंशी हे दोन्ही खून हे महाराष्ट्राला काळीमा फासणार आहेत. सोमनाथ सूर्यवंशीवरती तर अजूनही काही झालेलं नाही. ह्याचं म्हणजे हे सगळी लढाई लढत असताना मी सोमनाथ सूर्यवंशीकडे जाईन तर मी मागासवर्गीय आहे म्हणून जाईन, मी ह्याच्याकडे जाईन तर मी मराठा आहे म्हणून जाईन, नाही, मी माणूस आहे म्हणून त्याच्या मागे उभे राहायला पाहिजे होतं. त्याच्यापासून काहीसा डायव्हर्जन काही जण घ्यायला लावतायत. मला त्यांनाही हात जोडून विनंती आहे की जातीची लेबल लावून ही लढाई लढू नका. तुम्ही ही लढाई कमकुवत करतात आणि महाराष्ट्राला बदनाम करतात.
Walmik Karad यांच्यावर मोकोका लावला, त्यानंतर परळी शहर व्यापारी जे आहेत त्यांची दुकानं बंद करण्यात आली. पोलीस स्टेशनच्या बाहेर आंदोलन चालू आहे. ज्या गुन्हेगारावर मोकोका लावलाय त्याच्या समर्थनात हे सर्व चालू आहे. पोलीस काय करतायत?